यांनी अमित ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. Saam TV वरती आपण याची एक्सक्लुझिव्ह झलक सुद्धा पाहतोय. पुण्याचे ते उमेदवार सुद्धा आहेत, त्यामुळे muralidhar मोहोळ हे सध्या अमित ठाकरे यांची ते भेट घेण्यासाठी दाखल झाल्याचंही आपण पाहतोय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट आपण Saam TVवर पाहतोय. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठी भेटी या सुरू आहेत आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील राजकारणाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची भेट आहे. अधिकचे अपडेट घेऊया सचिन जाधव आमचे प्रतिनिधी यांच्याकडनं. सचिन, आपण पाहतोय muralidhar मोहोळ आणि अमित ठाकरे यांची पुण्यामध्ये भेट होतीये, याकडे कसं नेमकं पाहावं राजकीय दृष्ट्या?
आपण पाहतोय की मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी जो मेळावा घेतला त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यानंतर पुण्यात आज अमित ठाकरे जे आहेत ते मनसे कार्यालयात आज सकाळपासून मनसेच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत आणि या भेटी दरम्यानच आज पुण्यातले महायुतीचे जे उमेदवार आहेत muralidhar मोहोळ ते अमित ठाकरे यांच्या भेटीला या ठिकाणी आलेले आहेत. ही राजकीय भेट आहे कारण एकूणच लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि पाठिंबा जो भाजपने दिलेला आहे मनसेने त्याच पार्श्वभूमीवर ही भेट आहे. पुण्यात मनसेचं जवळपास चांगलं वर्चस्व आहे, काही नगरसेवक आहेत, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आता अमित ठाकरे आणि muralidhar मोहोळ यांची या ठिकाणी मनसेच्या कार्यालयामध्ये भेट होते. मनसेचे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि भाजपचे हे अनेक पदाधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकूणच पाहतो की आता लोकसभेचा प्रचार सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता लोकसभेकडून मध्ये पुण्यातल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा द्यावा यासाठी खरं तर ही भेट जी आहे ती दोघांची होत आहे.
तर आपण पाहतोय muralidhar मोहोळ आणि अमित ठाकरे यांची ही भेट होतीये. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. धन्यवाद सचिन आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर आपण पाहतोय की पुण्यातल्या लोकसभेमधली ही महत्त्वाची घडामोड आहे.